नमस्कार, मी मंजू आणि माझ्या मंजू वावरे चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर उद्या आहे गुरु गुरुवार आणि सोबतच आहे गुरुपुष्य अमृत योग. तर त्याविषयी थोडीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुरुपुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी. त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व वाढते. सोन्यासार सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टीच्या खरेदीसाठी हा योग खूप शुभ सम खूप शुभ असतो. गुरुपुष्य अमृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले काम पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट करणे, दानधर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारची शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा मानले जाते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात त्यातून जो अद्भुत गुरुपुष्य अमृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मीसमोर शुद्ध तुपा साजूक तुपाचा दिवा लावा लावत पूजा करावी. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या काम कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करावी. काम यशस्वी होतेच. गुरुपुष्य अमृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप, तप करण्यासाठी उत्तम दिवस आहे. गुरुपुष्य योगावर दान पुण्य कर करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावेत. गाईला चारा खाऊ घाला घालावा किंवा गोशाळेत चारा द्यावा. या दिवशी मंदिरात पूजा साहित्य अर्पण करू शकतो.
लक्षात ठेवा, पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य असते, म्हणून गुरुपुष्यामृत योगावर विवाह करू नये. गुरुपुष्यामृतयोग खूप शुभ व मंगल योग असला तरी सुद्धा या दिवशी काही कामे करण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केलेली आहे. मी सांगितलेली ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.